नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पण तर बघा, ही डिझाईन मी तुमच्यासोबत अपलोड केलेली आहे पाठीमागची. तर आता ही समोरची फोर टक्समध्ये नवीन जी डिझाईन आता चालू आहे ती डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, हे फोर टक्समध्ये आहे आणि पंचकोनी डीप असा घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर बघा, जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती जे अस्तरचं कट केलेलं आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने अशी टीप मारीत चालत आहे आणि कोपरा तिथंही आणि तिथं सुई आपल्याला खाली ठेवून घ्यायची आहे आणि परत असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि सुई काढून घ्यायची आहे, म्हणजे धागा आणि ते काढून घ्यायचं आहे. आणि आता अस्तर लेवल आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला एकदम अगदी सोपं जातं. तर बघा, छोटे छोटे कट मारून झाल्याच्यानंतर व्यवस्थित आता आपले हे आतमध्ये अस्तर ढकलून द्यायचं आहे आणि व्यवस्थित याचेवाले कोपरे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आणि याच्यावरती आपल्याला दाबटीप काटोकाट देऊन द्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित असे अस्तरचं कापड काढून घ्यायचं आहे या पद्धतीने हाताने आणि काटोकाट टीप मारायची. तर बघा, व्यवस्थित असा कोपरा एकदम सुंदर असा कोपरा निघालेला आहे. या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे कट मारले तर अगदी एकदम फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारून झाल्याच्यानंतर परत आता आपल्याला व्यवस्थित असं धागा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे आणि उलटं करून आता अस्तर लेवल आपल्याला टीप मारून घ्यायची आहे सगळ्या बाजूने. तर बघा, व्यवस्थित सगळ्या बाजूने टीप मारून झाल्याच्यानंतर आता उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूकडून कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित असं कट करून झाल्याच्यानंतर आता आपण दुसरं पण याच पद्धतीने रेडी करून घेऊया समोरचा भाग. तर बघा, समोरचा भाग दुसरा पण रेडी करून झाल्याच्यानंतर आता हा आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि इथं आहे क्रॉसपट्टी किंवा ब्रापट्टी, ती पण आपण तयार करून घेऊया. तर बघा, ब्लाऊज पीसाचं कापड सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने अशी खालच्या साईडने आपल्याला आधी टिप मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पक्कं झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करायचे आणि त्याच्यानंतर याला ओपन करून याच्यावरती दाब टीप द्यायची आहे. या पद्धतीने दाब टीप देऊन झाल्याच्यानंतर हाताने वरती फिनिशिंग द्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला थोडंसं ब्लाऊज पीसाचं कापड थोडंसं ठेवायचं आहे आणि आपल्याला अशी पिन लावून घ्यायची आणि उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने अस्तर लेवल काटोकाट. तर बघा, व्यवस्थित अशी आपली क्रॉसपट्टी पण कशी जोडायची आपल्याला ही पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे दोन्हीकडच्या दोन तयार होऊन जाते. तर बघा, दुसरी पण तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं उरलेला काट आहे. तर बघा, या पद्धतीने असा आपल्याला हा दीड इंचाचा काट आहे. तर मी तुम्हाला काल जी डिझाईन शेअर केलेली आहे त्याच्यामधला हा काट उरलेला आहे. तर बघा, ही समोरून डिझाईन टाकायची होती. तर बघा, या पद्धतीने आता ही अशी मुडपून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मध्यातून दोन करून घेतले होत्या मी, एक समोरच्या भागाला आणि एक पाठीमागच्या भागाला. तर बघा, काल जी शेअर केलेली आहे पंचकोनी गळा तो पण एकदम सुंदर आहे, तो पण नक्की बघा तुम्ही.
एकदम डीप नक नेक घेतलेला आहे, भरपूर डीप गळा आहे तो, ते पण तुम्ही नक्की बघा. आणि याचीवाली जे काठ आहे ते कसे लावायचे फोल्ड करून ते पण मी सांगितलेलं आहे तुम्हाला अगदी सोपे पद्धतीत, ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा दोन्ही साईडने असं मुडपून घेतलेलं आहे कापड आणि त्याच्यावरती आपण आता इस्त्री मारून घेतलेली आहे, म्हणजे प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण समोरच्या भागाला असं इथं जोडणार आहोत. तर बघा पहिले आपल्याला काय करायचं आहे, तर बघा मी हे फोर टक्समध्ये कट केलेले आहे, तर हे फोर टक्सचे मी वरूनच याच्यावाली मार्किंग करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला जे वरून जो काट लावायचा आहे तो आपला त्याच्यामध्ये मुडपला गेला पाहिजे, म्हणजे दबल्या गेला पाहिजे. त्याच्यामुळे मी वरतून आधी मार्किंग करून घेतलेली आहे, आपल्याला तर आतून करायचीच आहे. तर बघा या पद्धतीने असं दीड दीड इंचाचं माप मी टाकून घेतलेलं आहे आणि जो हे करून घेतलेलं आहे तुम्हाला मी पाठीमागून परत दाखवणारच आहे की आपल्याला आतले टक्स कसे घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला याचीवाले असं मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला तर बघा नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, या पद्धतीने आता आपल्याला असं इथपर्यंत जी मार्किंग करून घेतलेली आहे तिथपर्यंत आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला व्यवस्थित काठोकाठ आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला पहिले तुमच्या मोबाईलवरती अपलोड होईल. तर बघा व्यवस्थित असं आपल्याला जिथून मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला असं खडूनी तर तिथून आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मुडपून पण घ्यायचं असलं तर मुडपून पण घेऊ शकता, पण काही गरज नाही, तिथं आपल्याला फोर टकचा एक टक्स येणारच आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटले आधी वरून मार्किंग करून घ्या, म्हणजे तो जो कट केलेला आहे त्याचे धागे वगैरे निघणार आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दबले जाईल. तर बघा व्यवस्थित असं आता हे काट आपण दाबून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कॅनव्हास टाकायची काही गरज नाही आहे, कारण याच्यावरती आपलं समोरचं पॅटर्न पण येतं ब्लाऊज पीसाचं आणि काट पण येतो म्हणून. तर बघा हे खूप आता ही डिझाईन खूप फेमस झालेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे मी फोर टक्समध्ये. तर बघा तो जॉईंट तो एकदम फिनिशिंगमध्ये जोडून झाल्याच्या नंतर आता आपण इकडच्या साईडचा पण तसंच एकदम सेम करून घ्यायचं आहे आणि इथं जोडून घ्यायचं आहे. तर बघा दुसरं पण व्यवस्थित मी जोडून घेतलेलं आहे एकदम अगदी सोपी पद्धत. त्याच्यानंतर आता आपल्याला पहा आता टक्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा आता हे टक्स मी परत तुम्हाला दाखवत आहे. तर बघा इथून आपल्याला चार घ्यायचं आहे आणि असा उभा आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे आणि साईडने अर्धा पाऊण इंच घ्यायचा आहे आणि असा दीड दीड इंचाचे दोन्हीमध्ये आपल्याला चारही टक्समध्ये असा दीड दीड इंचाचे पॉईंट ठेवायचा आहे या पद्धतीने आणि खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम आपला तिथंच आलेला आहे, म्हणजे तो आपला इकडचा जे जोडलेला आहे ते आपलं व्यवस्थित त्याच्यामध्ये दबल्या जाईल. तर बघा ह्यो पण आपल्याला इकडून असं उमटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित असं दोन्हीकडचे पण सारखे टक्स येतील. तर बघा व्यवस्थित असे आपले टक्स तयार झालेले आहे.
तर बघा आता आपण हे समोरचा भाग रेडी करून घेऊया. तर बघा आपण जशी खडूने मार्किंग केलेली आहे तसे आपल्याला आता अर्धा पाऊण इंचाचा असा टक्स आपल्याला आडवा मारून घ्यायचा आहे आणि उभा दोन इंचाचा. तर बघा इथं मी अर्ध्या ते पाऊण इंचाचा मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इकडचे पण टक्स असेच मारून घ्यायचे आहे. तर बघा समोरचा भाग पण मी तुम्हाला कसा शिवायचा फोर टक्समध्ये तो पण सांगितलेला आहे कसा शिवायचा, आणि पाठीमागची डिझाईन पण मी काल अपलोड केलेली आहे ती पण फक्त मी याची कटिंग नाही दाख टाकलेली आहे, पण मी फोर टक्समधली कटिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे चाळीस साईजची, ती तुम्ही नक्की बघा. एकदम अगदी सोप्या पद्धतीत आहे आणि त्या पद्धतीने केली तर एकदम ब्लाऊज पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतं. तर बघा व्यवस्थित आता टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे इकडचे पण टक्स असे व्यवस्थित मारून घ्यायचे आहे. इथं थोडंसं कापड आपलं वरती आलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा कट करून झाल्याच्या नंतर जो एक टक्स राहिलेला आहे तो पण आता आपण मारून घेऊया असं या पद्धतीने. तर बघा तो पण असा तिरका थोडासा मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा आपले चारही टक्स मारून झालेले एकदम सुंदर आणि जे आपण काठ जोडलेला आहे समोरून तो पण एकदम फिनिशिंगमध्ये आपला जोडलेला गेलेला आहे या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. तर बघा हे प्रिन्स कटमध्ये पण शिवला जातो आणि फोर टक्समध्ये पण शिवला जातो, तर नक्की ट्राय करा. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा सोयीचा भाग असा या पद्धतीने आपल्याला कटोरी ठेव अशी ठेवून घ्यायची आहे क्रॉसपट्टी आणि या पद्धतीने आपल्याला जोडीत चालायची आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर आता ही अशी टीप मारून झाल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला समजावं म्हणून मी एकच हे करून लावलेली आहे या पद्धतीने. तर बघा अशी त्याची आतल्या कपड्याची पुंगडी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती अशी ठेवून घ्यायची आहे त्याच्या लेवल आणि त्याच्यावरतीच आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे पक्क्या. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर जी ओपन जागा आहे तिथून आपल्याला ही सरळ करून घ्यायची आहे. तर बघा एकदम सोपी आहे, एकदम फिनिशिंगमध्ये रेडी झालेली आहे. हे कट करून घेऊया उरलेला भाग आणि याच्यावरती आपण टीप मारून घेणार आहोत. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेऊया. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर मी दुसरं पण रेडी करून घेणार आहे याच पद्धतीने. तर बघा दुसरं पण रेडी करून झालेलं आहे. आता याचीवाले आपण हुकपट्टी आणि लूकपट्टी तयार करून घेऊया. तर बघा याची हुक लूकपट्टी पण तयार करून घेतलेली आहे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे आणि हे पाच पण हुकाची पॉईंट पण तयार करून घेतलेला आहे. एकदम सुंदर असा आपला पुढचा गळा एकदम रेडी सुंदर असा रेडी झालेला आहे आणि गळ्याला पण खूप सुंदर असा पंचकोनी तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईबला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.